सुंदर असं मैदान माननीय श्री युगेंद्रदादा पवार यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित करण्यात आलेला भावी आमदार केसरी पारवडीकरांचं भव्य आणि दिव्य मैदानाच्या ठिकाणी संपन्न झालं. मैदानाचा निकाल जाहीर करण्यापूर्वी तत्पूर्वी मैदान कसं घेतलं जावं, मैदानामध्ये पारदर्शकपणा कसा पाहिजे हे समस्त पारवडीकरांनी आणि त्याचबरोबर त्यांना साथ लाभली अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका त्यांचं प्रथमतः अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि त्याचबरोबर समस्त ग्रामस्थ पारवडी यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. सुंदर असं मैदान आजच्या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये गटाचे एक्केचाळीस फेरे झाले, सेमीचे सात फेरे झाले आणि फायनलचा एक फेरा आता पळून आला, त्याचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय. भव्य आणि दिव्य असा भावी आमदार केसरी पारवडीकरांचा नामवंत मैदान. आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकावलेली गाडी तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न सरपंच ग्रुप आसनगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली सरपंच ग्रुप आसनगाव, आसनगावकरांची नवीन खरेदी आदत किंग चेंडू पाळ आणि तेसुला सचिन पाटील चाळीसगाव, चाळीसगाव एक्सप्रेस पोपटराव पाला. चेंडू आणि पोपटरावच्या भव्य आणि दिव्य अशा युगेंद्रदादा केसरी मैदानातील सात नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य असं भावी आमदार केसरी पारवडीकरांचं पारदर्शक नामवंत मैदान, पहिल्या पर्वातील पहिलं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी शिवणलाल प्रसन्न मनोहर सेठ भोईटे हिंद केसरी मल्हार फॅन्स क्लब सासवड महाराष्ट्र राज्य या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाला तन्मय मनोहर वैटे सासवड, मल्हार फॅन्स क्लब सासवड, सासवडकरांचा मल्हार आणि जगुरीला बापूशेठ भाडे, उमेश हरपळे, फुरसुंगी वाघुरे, अमित शेठ भाडे, सुमित शेठ भाडे आणि अधिक पैलवान कळंबी यांचा वन बी एच के फ्लॅटचा मानकरी शंभू पाला. शंभू आणि मल्हार आजच्या भव्य दिव्य अशा युगेंद्रदादा केसरी आणि भावी आमदार केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर आणि भव्य आणि दिव्य असं नामवंत पारवडीकरांचं मैदान आजच्या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी जवळेश्वर प्रसन्न अनुश्री हनुमंत जवळा जामखेड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली अनुश्री हनुमंत डॉक्टर जवळा जामखेड यांचा आदत किंग भारत पळाला आणि त्याच्या जोडीला प्रमोद शेठ आटोळे खांडस बारामती यांचा बाया पळाला. भारत आणि बाया आजच्या भव्य दिव्य अशा भावी आमदार केसरी युगेंद्रदादा पवार केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर आणि भव्य आणि दिव्य असं पारवडीकरांचं नामवंत मैदान आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी आई काळूबाई प्रसन्न मोदरी घनश्याम दादा जगदाळे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सरपंच रोहिदास बापू चोरगे, सोपानराव चोरगे, घनश्यामदादा जगदाळे यांचा हरण्या तीनशे आणि त्याचबरोबर जगदीश बापू शिंदे, देवाची उरुळी, बापूशेठ आंबेकर वडकी पुणे यांची नवीन खरेदी सोन्या. सोन्या आणि हरण्या आजच्या भव्य दिव्य अशा भावी आमदार केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर आणि भव्य आणि दिव्य असं मैदान, भावी आमदार केसरी पारडीकरांचं नामांत मैदान. आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी शंभूराजी ग्रुप खडकवासला पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली आणि संत तुकाराम महाराजांचा पालखीचा रथाचा मान आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती पुणे रथाचा मान आणि त्याचा हा प्रसाद आज मिळाला. पैलवान निखिल शेठ कोरे, प्रवीण शेठ दसवरकर यांची नवीन खरेदी जीवा आणि त्याबरोबर मोनी शेठ मात्रे चिंचपाडा, प्रशांत भैया रेटे कंजेपूर, कार्तिक राजे फाळके चिलेवाडे यांचा हिंद केसरी बाजी. निखिल शेठ कोरे आणि प्रवीण शेठ दसवरकर यांचा जीवा आणि हिंद केसरी बाजी आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी.
सुंदर आणि भव्य आणि दिव्य असं पारडीकरांचं नामांत मैदान. आजच्या मैदानामध्ये खरोखर दोन गाड्यामध्ये अट्टी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकावलेली गाडी तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी संदीप उर्फ पिंटू शेठ भरत वडकी, लक्ष्मण शेठ पाटील बोरगाव, बापू शेठ आंबेकर वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सेमी फायनल पाच मध्ये सामना निकाल झाला. त्या सामना निकालामध्ये दोन्ही बैलगाडी मालकांनी संगनमत केलं आणि फायनल साठी गाडी पाहिली. सरपंच किरवा शेठ मुळा, संदीप पिंटू शेठ मुळा, लक्ष्मण पाटील बोरगाव यांचा हिंद केसरी कॉकटेल सुंदर आणि जसोडीला बापूशेठ आंबेकर, गोकुळ शेठ मुळा आणि कुमार अवतार पवार यांचा शिष्ट कॉकटेल आणि शिष्ट आजच्या भव्य आणि दिव्य अशा भावी आमदार केसरी युगेंद्र केसरी मैदानातील दोन नंबरची मानकरी ठरले.
आदरणीय श्री युगेंद्र दादा पवार भावी आमदार केसरी भव्य आणि दिव्य असं मैदान, पारवडीकरांचं पारदर्शक मैदान आणि आजच्या मैदानामध्ये रोख रक्कम एक लाख एक हजार एक रुपयाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी आयुष्यभर माळी संदीपबाई माळी भोपा आणि तेजस मारुती खोमे कोरळे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. मोठ्या रानानंतर जागा चालवणार असा आयुष अमर माळी, संदीपभाई माळी भोपा, तेजस मारुती मामा खोमणे कोराळे यांचा छोटा राणा आणि जसोडीला पाला दत्तूशेठ पाटील झरे, झरेकरांची आन बान शान पाखरिया. सुंदर अशी गाडी पाहिली छोटा राणी पाखरिया आणि आजच्या भव्य दिव्य असा भावी आमदार केसरी युगेंद्र केसरी मैदानातील एक नंबरची मानकरी ठरली आणि सुंदर गाडी आणली सरगर किंग प्रशांत ड्रायव्हर चिचनेरकरांनी.
त्याचबरोबर सर्व उपस्थित बैलगाडी मालकांचं, विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं पुनश्च एकदा समस्त पारवडी ग्रामस्थ आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.
चला, निकाल.